सामान्य काळातील चौदावा रविवार, सहा जुलै दोन हजार पंचवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रभूने आणखी बहात्तर जणांस नेमून ज्या ज्या नगरात आणि ज्या ज्या ठिकाणी तो स्वतः जाणार होता तेथे दोघे दोघे असे त्यांना आपणापुढे पाठवले. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत. म्हणून पिकाच्या धन्याने आपल्या पिकासाठी कामगारी पाठवावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. जा, पहा, लांडग्यांमध्ये कोकरे तसे तुम्हास मी पाठवत आहे. पिशवी, झोळी किंवा वहाणा बरोबर घेऊ नका. वाटेने कोणाला मुजरा करू नका. ज्या कोणत्या घरात जाल तेथे ह्या घरास शांती असो असे प्रथम म्हणा. तेथे कोणी शांतिप्रिय माणूस असला तर तुमची शांती त्याच्यावर राहील, नसला तर तुमच्याकडे ती परत येईल. त्याच घरात वस्ती करून ते जे देतील ते खातपीत राहा, कारण कामकरी आपल्या मजुरीला योग्य आहे. घरे बदलू नका. कोणत्याही नगरात तुम्ही गेलात आणि त्यांनी तुमचे स्वागत केले तर ते जे तुम्हास वाढतील ते खा. त्यात जे आजारी असतील त्यांना बरे करा आणि त्यांना सांगा की देवाचे राज्य तुमच्या जवळ आले आहे. तुम्ही कोणत्याही गावात गेलात आणि त्यांनी तुमचे स्वागत केले नाही तर तेथील रस्त्यावर बाहेर जाऊन असे म्हणा, आमच्या पायास लागलेली तुमच्या गावाची धूळ देखील तुम्हास परत करतो. तथापि हे लक्षात ठेवा की देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हास सांगतो, त्या गावापेक्षा सदोमाला त्या दिवशी सोपे जाईल. ते बहात्तर जण आनंदाने परत येऊन म्हणाले, प्रभूजी, आपल्या नावाने भुते देखील आपल्या आम्हाला यश होतात. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, सैतान आकाशातून विजेसारखा पडला हे मी पाहिले. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडविण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही. तथापि भुते तुम्हाला यश होतात याचा आनंद मानू नका, तर तुमची नावे स्वर्गात लिहिलेली आहे याचा आनंद माना.
चिंतन. चॉईस हा हक्क नसून एक दान आहे. Choice is not a merit but a gift. देवाने दिलेले ते एक वरदान आहे. त्याच्या इच्छेनुसार परमेश्वर आपल्याला देत असतो, म्हणून आपण कृतज्ञतेने व जबाबदारीने ते स्वीकारले पाहिजे. आजच्या प्रभू शब्दामध्ये याच निवडणीविषयी आपल्याला बोध केला आहे. प्रभूने आपली निवड केली आहे, म्हणून आपण त्याला धन्यवाद दिले पाहिजे, त्याचे ऐकले पाहिजे व आज्ञाधारकपणे त्याच्या वचनानुसार आचरण केले पाहिजे. आजच्या पहिल्या वचनात मोशे परमेश्वराच्या इच्छेनुसार सत्तर जणांची निवड करतो. शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त बहात्तर जणांची निवड करतो आणि त्यांना प्रेषित कार्यासाठी पाठवतो. या कार्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांना त्याच्या वचनामध्ये वाढण्यासाठी, परमेश्वरावर पूर्ण अवलंबून राहण्यासाठी आणि निर्भयपणे त्याची सुवार्ता घोषविण्यासाठी पाठवितो. शिष्य प्रभूने आज्ञापिल्याप्रमाणे देवाच्या वचनाशी एकनिष्ठ राहतात. मिशन कार्यात येणाऱ्या अडचणींवर ते परमेश्वरावर भिस्त ठेवून पुढे जातात. प्रभूची सुवार्ता घोषविण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करतात. अशा प्रकारे ख्रिस्ताच्या कार्याशी ते एकरूप राहतात. जीवनामध्ये दुःख, संकट, वाळवंट येत राहणार. वादळवारे यांना आपल्याला सामोरे जावे लागेल. मात्र जर आपण प्रभूची प्रभूशी एकनिष्ठ राहिले, त्याच्या वचनाप्रमाणे आचरण केले, तर निश्चितच ह्या सर्व समस्यावर, अडचणींवर मात करण्यास आपल्याला सहाय्य होईल. संत पॉल म्हणतो, देव आपल्याला अनुकूल असल्यास आपल्याला प्रतिकूल कोण?